आज नाताळ ख्रिस्ती बांधवांचा मोठा सण. mumbai जवळच्या मिनी गोवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Vasai तही नाताळचा उत्साह पाहायला मिळतोय. काल रात्री दहा वाजता सर्व चर्चेसमध्ये येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा केला गेला. कॅरल सिंगिंगने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. येशूंची स्तुती करणारी खास गीतं यावेळी गायली गेली. नंतर मिरवणूक काढत सर्वांनी एकत्र प्रार्थना केली. पूजन करून येशूंची बाळ रूपातली प्रतिकृती क्रिपमध्ये ठेवली. घंटानाद झाला आणि उपस्थितांनी येशूची करुणा भाकली. हा सोहळा आठवडाभर साजरा केला जातो.